नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 29 सितंबर 2025 रोजी नांदुरा पोलीस स्टेशनचे वतीने नांदुर्यात दुर्गादेवी विसर्जन शांतता कमिटीची बैठक पार. शहराची शांतता, जाती सलोखा आणि सौंदर्य अबाधित ठेवा, प्रशासनाचा इशारा. नांदुरा शहर हे जिल्ह्यात संपूर्ण शांततेसाठी ओळखले जाणारे शहर आहे. या शहराची सुंदरता, अखंडता आणि एकतेची परंपरा कायम राखण्यासाठी आज दुर्गादेवी विसर्जन शांतता कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शहरातील सर्व समाज एकजुटीने राहून या शहराची शोभा वाढवतात आणि हाच संदेश आजच्या बैठकीत पुन्हा एकदा ठळकपणे देण्यात आला. या बैठकीस मलकापूर उपविभागीय अधिकारी श्री आनंद महाजन साहेब, नांदुरा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री जयवंत सातव साहेब, नायब तहसीलदार श्री वाट्टे साहेब यांच्यासह दुर्गा उत्सव मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू, राजकीय पक्षांचे नेते आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान प्रशासनाने ठाम आवाहन केले की दुर्गा विसर्जन सोहळ्यात कोणत्याही समाजाचे वा धर्माचे मन दुखावले जाऊ देणार नाही, जाती सलोख्याला तडा जाऊ देणार नाही आणि नांदुरा शहराची शांतता कोणत्याही परिस्थितीत बिघडू देणार नाही. नागरिकांनी यासाठी सहकार्य करावे, कोणतेही वाद निर्माण न करता उत्सव शांततेत आणि संयमाने साजरा करावा, असेही प्रशासनाने सांगितले. शहरातील प्रमुख मार्गांची पाहणी करून मिरवणुकीसाठी अडथळे दूर करण्याचे निर्देश देण्यात आले. मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या अडचणी मांडल्या असून पोलीस प्रशासनाने संपूर्ण जबाबदारी स्वीकारत सुरक्षा व्यवस्था पूर्णपणे सज्ज असल्याचे स्पष्ट केले. बैठकीचे सूत्रसंचालन महेशजी पांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक श्री महादेव धंदरे साहेब यांनी केले. अखेर एकमुखी संदेश देण्यात आला की नांदुरा शहरातील जाती सलोखा, सौंदर्य आणि शांतता कायम राखत दुर्गा विसर्जन सोहळा आदर्शवत आणि प्रेरणादायी पद्धतीने पार पडणार आहे.
त्यांचंही विशेष कौतुक मला करावंसं वाटतं आहे. प्रत्येक मिटिंगला ते हजर राहतात आणि आम्ही ज्या सूचना त्यांना निर्गमित करतो त्याचं पालन करून आम्हाला जे अपेक्षित आहे ग्रामीण भागात ते सहकार्य त्यांच्याकडनं प्राप्त होतं. आता दुर्गा उत्सव झाल्यानंतर परत महत्त्वाचे जिल्हा परिषद निवडणुका लागतील, त्यावेळेस आपली शांतता समितीची मिटिंग नसते, त्याच्यामुळे थोडक्यात त्याच्याबद्दल बोलतो. खास करून आपल्या पोलीस पाटील बंधूंना सूचना राहील की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू नये, कारण तुम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या गावामध्ये काम करत असतात. आपला कुठलाही राजकीय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग कुठल्याही राजकीय
विसर्जन तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिन, विजयादशमी, दसरा या सणांच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीला उपस्थित असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपले नायब तहसीलदार वट्टे साहेब, नांदुऱ्याचे ठाणेदार सातव साहेब, ज्येष्ठ शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बांधव, शांतता कमिटीची मीटिंग घेणं तसं आवश्यक असतंच, पण जे मागचे अनुभव आहेत, जे आपण गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक बघितली किंवा ईदची मिरवणूक बघितली नांदुऱ्याची, त्यामध्ये जे आपल्या सामान्य जनतेने, जे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, सदस्यांनी जे आपल्याला सहकार्य दाखवलेलं आहे, जे शिस्तबद्ध आपलं मिरवणूक साजरी केलेली आहे.
ह्या विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिवस तसेच दुर्गादेवी उत्सव या निमित्तानं या सणात्सव दरम्यान आपल्याला शांतता ठेवायची आहे. त्या दरम्यान आदरणीय DYSP साहेबांनी आपल्याला डीजेचे दुष्परिणाम कसे आहेत त्याबद्दल सांगून योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच आदरणीय ठाणेदार साहेब यांनी एक महिना अगोदर आपण जी शांतता समितीची मिटिंग घेतली होती त्या दरम्यान अगोदर आपण जसं सहकार्य केलं त्याच पद्धतीनं सहकार्य करायचं आहे. त्यावेळेस ईद मिलाद आणि गणपती उत्सव होता, तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य केलेलं आहे. तसंच आदरणीय तहसीलदार साहेब यांनी सांगितलं की नांदुरा शहराचा इतिहास पाहता हे शहर अतिशय शांतताप्रिय शहर आहे, तर भविष्य सुद्धा आपल्या सर्वांकडून या अपेक्षा आहेत. तसंच मुकुंद यांनी सांगितलं की त्यांनी सूचना दिली एक प्रशासनाला की या उत्सवादरम्यान जे काही लाईट वगैरे जाते त्याकरिता आपण दखल घेणं गरजेचं आहे. निश्चितच आम्ही त्या गोष्टीची दखल घेऊ. त्यानंतर अतिकुर रहमान सर हे पण खूप चांगल्या पद्धतीने बोलले. त्यांनी सांगितलं की प्रत्येक उत्सव हा आपल्याला प्रेरणादायी असतो आणि त्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यायची असते. तर आपण हा त्या उत्सवाचा इतिहास वाचून आपण आनंद उत्सव साजरा करायला पाहिजे. तसेच तापाले शांतता समितीचे सदस्य, शिवसैनिक, भीमसैनिक हजर आले आणि आपण चांगल्या पद्धतीनं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी नांदुरा पुरुषांच्या वतीने आपले आभार मानतो आणि अध्यक्ष महोदय यांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.